हे काय मित्रांनो, हे काय बघायला मिळतंय आपल्याला? रामकृष्ण हरी मित्रांनो, जय शिवराय. तर चला पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं डोंगरे मामा व्लॉग या चॅनलवरती. मी आपला लाडका सर्वांचा डोंगरे मामा. देवाची उरळी या ठिकाणी गाडी खाली झालेली आहे आणि आपल्याला आत्ताच्या आत्ता फोन आला आहे कंपनीतनं आपल्या पार्टीचा. आपल्याला अर्जंट अर्जंट जायचं आहे गाडी भरण्यासाठी मित्रांनो. चला तर जाऊया. रिटर्नला पण आपल्याला दोन टन माल मिळाला आहे छत्रपती संभाजीनगरचा. तर मित्रांनो, तुम्ही आत्ताच व्हिडिओमध्ये बघितलं असेल की निगडीच्या ट्रान्सपोर्टच्या आसपासचं अतिक्रमण हटवण्यात येणार यायला लागलं. महानगरपालिका आणि पोलीसवाले सर्व मिळून ते अतिक्रमण हटवायला लागले. मग मला काय म्हणायचं, तुम्ही अतिक्रमण हटवा पण त्या गरिबांचं पुनर्वसन करावं अगोदर. त्यांना कुठंतरी व्यवस्थित जागा द्या. ठीक आहे, पुण्यात नाही ना, पुण्याच्या बाहेर जागा द्या ना त्यांना. मेन मार्केट जिथं आहे तिथलंच असं करायला लागले तर कसं होणार? पहिलंच तर भारतातला गरीब अत्यंत गरीब होत चाललाय, पैशावाले लोक पैशावाले होत चालले मित्रांनो. शासनाला कसलंच काय वाटत नाही, काय माहिती का गरीब लोक मतदान करत नाही का यांना? मतदान करतात ना.
ते त्या गव्हर्नमेंटकडनं आशा काय ठेवतं? अन्न पाणी वस्त्र निवारा एवढ्याच यांच्या मूलभूत गरजा ह्याच पूर्ण कराव्या गव्हर्नमेंटनं. दुसरं त्यांची काही इच्छा नसती. पैशावाल्यांसाठी भांडवलदारासारखं थोडी असतं की लाईट बिल कमी करा, जी एस टी कमी करा, तसं काही नसतं. गव्हर्नमेंट का बरं गरिबाच्या मागं लागतं हात धुवून तेच कळत नाही मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं यावरती मला कॉमेंट नक्की करा मित्रांनो. काय माहिती आहे का, पोट पाणी सगळ्यांना आहे हो. आता ह्या गरिबांनी इथून उठून जायचं तरी कुठं नेमकं? हां, आणि सोपं आहे का एवढा सगळा पसारा उचलायचा, दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करायचा? आमच्या छत्रपती संभाजीनगरला सुद्धा अतिक्रमण हटवलेलं आहे मित्रांनो. मला काय म्हणायचं, जिथं गरज आहे तिथलं अतिक्रमण हटवलं तर काय नाही, पण जिथं गरज नाही तिथलं पण अतिक्रमण हटवायला लागलं गव्हर्नमेंट.
मित्रांनो, आपल्याला देवाची उरळी या ठिकाणावरून तलवडेला येण्यासाठी खूप वेळ लागला, कारण ट्रॅफिक खूप होतं. त्यामुळं आपण गाडी लोड करून निघेपर्यंत रात्रीचे नऊ वाजले होते मित्रांनो. त्यामुळं व्हिडिओ काढणं काही जमलं नाही, कारण की मी खूप बडबडीत होतो. चला तर आपण डायरेक्ट जाऊया वाळूज एम I D सीमध्ये. चला मित्रांनो, आपण पोहोचलो आहे संभाजीनगरमध्ये गाडी खाली करण्यासाठी. ही आहे आपली गाडी आणि ही आहे आपली कंपनी. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की आपण युनिटीला खाली करायला लावलेली ही गाडी आणि आमचे पवार साहेब अकाउंटंट हेड ते खूप दिवसानंतर भेटले आपल्याला. त्यांच्यासोबत दोन शब्द बोललोय, ते पण दिसल तुम्हाला व्हिडिओमध्ये. चला तर आपण गाडी खाली करून घेऊया, कारण आपल्याला अर्जंट लोडिंगला जायचं आहे श्रीरामपूरसाठी. नमस्कार पवार साहेब.
नमस्कार. कोणाला दाखवू राहिले आम्हाला? डोनाल्ड ट्रम्पला फोन केला का?
डोनाल्ड ट्रम्पला कशाला फोन करायचा? मग कस काय चालू आहे बाकी?
मित्रांनो.
आमचे पवार साहेब माणसं आहे मित्रांनो. चला तर आपली गाडी खाली झाली या, पोच वगैरे घेतली या, पेमेंट पण घेतला या. चला आपल्याला जायचं आहे अर्जंट श्रीरामपूरसाठी लोडिंगसाठी मित्रांनो, पुन्हा एकदा पुण्यासाठी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट नक्की करा, की तुमचं लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंटद्वारे आहे ना नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळते मित्रांनो. धन्यवाद.